नमस्कार भावांनो, राज्यामध्ये बोगस बियाणे आणि चढ्या भावाने बियाण्यांची विक्री याच्या बातम्या सतत आपल्याला या ठिकाणी ऐकायला मिळत आहेत. आणि कालच एका वृत्तवाहिनीला विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी एक आरोप केला की हे जे बियाणं आहे, बोगस बियाणं, हे खास करून गुजरातमधून येत आहे, गुजरातमध्येच याचे डीलर आहे. आणि हा आरोप जर खरंच सत्य असेल तर गुजराती लोक महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना डुबवायला किंवा बुडवायला निघाले का, हेच आपण या ठिकाणी बघितलेलं आहे पाहिजे. कारण अनेक गुजराती लोकांनी देशातले करोडो रुपये घेऊन पळाले, त्याचा अद्याप शोध लागला नाही. आणि दुसऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील शेतकऱ्याला कमकुवत करण्याचा प्रयत्न होतो आहे की काय, असंच मला या ठिकाणी ही गंभीर बाब या ठिकाणी वाटते. त्यामुळे राज्य सरकारने याकडं कसोशीने लक्ष घे घेतलं पाहिजे आणि ज्या ठिकाणी बोगस बियाणं येत आहे त्याची पूर्ण सखोल चौकशी करून त्याच्यावर कठोर कारवाई त्या डीलरवरती किंवा त्या बियाणे विक्रेत्या कंपन्यावरती या ठिकाणी झाली पाहिजे. नसता महाराष्ट्रातील शेतकरी पहिलेच संकटात आहे आणि अधिक संकटात तो जाऊ शकतो. यासाठी कठोर पावले यासाठी प्रशासन आणि शासनाने या ठिकाणी उचलावे असंच मला या ठिकाणी वाटतं.